नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजार व लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव अवकाळी पंचवीस क्विंटल किमान दर अकरा हजार पाचशे रुपये कमाल दर तेरा हजार रुपये सर्वसाधारण बारा हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती मुंबई आवाखाली आहे ब्याण्णव क्विंटल किमान दर अठरा हजार रुपये कमाल दर तेवीस हजार रुपये सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद पुढील वाद समिती लोहा आवाखाली पाच क्विंटल किमान दर सात हजार रुपये कमाल दर तेरा दहा हजार तीनशे एक रुपये सर्वसाधारण दर नऊ हजार अकरा रुपये जात आहे राजापुरी हळद पुढील वाद असून नांदेड आवाखाली पाचशे सत्तर क्विंटल किमान दर अकरा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये कमाल दर चौदा हजार रुपये सर्वसाधारण दर तेरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये हिंगोली अवकाली एक हजार आठशे क्विंटल कमाल दर चौदा हजार रुपये जात आहे लोकल हळद